पायाला लागलं. कसं आहे?
आरामात.
स्ट्रॉंग.
नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. नवीन वर्षाच्या सर्वांना पहिले हार्दिक शुभेच्छा. आणि नक्कीच असाच जो दोन हजार बावीसमध्ये आपल्या चॅनलला जो प्रेम दिलात ना, असाच सपोर्ट केला तसा पुढेही सपोर्ट करत राहा आणि वेगवेगळे वेगवेगळे मच्छीचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओंची मजा घेत राहा. तर आज आपण ना उगर उगरची मच्छी पकडायची आहे. जी काय मच्छी भेटेल ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघत राहा आणि मच्छीची मजा घ्या. चला आता करतोय सुरुवात. मावरा बघ कसा उडतोय बघ सगळा. आता तिकडं अडकवलंय ना सगळा मावरा हल्ली हे साईडला आलाय. ओय आया बांध घाला
बोटा काढून ठेवू का?
कार, आया बांध घाला पण.
कार्य तिच्या ढेर
हे बघ
मार मार तू
कशी बोयटा बघ खरं सुकली बघ,
कचरा आहे का?
सुकली डायरेक्ट बोयटा बघ.
पण पहिली बोनी आणि कशाला
जा ए बांध घालता पहिला.
गेला तो वय.
हे बघ बोयटा बघ, बोयटा बघ कशी उडतात. सत्याला लागलाय चिंबोरा, चिंबोरा सत्या का बाबा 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 कसला मोठा आहे, कसला मोठा आहे सत्या यो.
मोठा आहे. चिंबोर लागलाय.
आबा बाबा रॉकेट का का डायरेक्ट आता पागा नाही ना
पागांडा गावलाय. पागांडा
बघ परत खरं नाही शिंगराचा.
शिंगरा घालीन का? यो बघ चांगला आहे.
बाबा बाबा परश्या साडेआठशे बोललो ना, आठशे कुबड्या खवीस
एक किलोच्या वरतीच करपे. कसा आहे बघ, पायाला लागला लगेच पाक टाकला अंगावशी.
साईज बघ कसली साईज आहे. जे वरती जे पेंडल ना
हा वरती बरं भाई.
यो बघ कसला आलाय.
नाही गाला तुझे
हा मग
असं हे असं
किलो नाही ना बरं.
किलो बाराशे
जास्ती किलो जास्ती बरोबर.
ते पाऊन किलो असेल का?
बाराशे.
ते डांगरेच बघ किती मोठं.
आता याच्या अर्धा गवला तो आठशे झाला.
साडेआठशे झाला तो.
मग
दाजलेला आहे.
डाजलाय का वजलाय
त्याला काय करता काही बोलार पुलार घेत तसा ह्यो आमदार पण ते तर चेक पुण्य करणार.
यो काय वजन करेव नाही. अरे एक्सेल आहे यो, प्युअर माल एकदम एक्सपोर्टला असतं ना तसला माल आहे यो.
कसा हाय
बघ साईज बघ त्याची, दीड किलो दीड किलो
रावशीने पक्की तुरी लाव,
कसा आहे
आरामात, दीड किलो आरामात,
वजन वाढला पाहिजे.
स्ट्रॉंग
स्ट्रॉंग साईज. उभा कसला मोठा आणलाय बांधाला परशाने. परशा बांधशील ना
बघू तर जमला तर.
तर त्या भारी कारला चिमोर.
पायान पडलेला म्हणजे चिंबोरा, हातान म्हणजे पाक होता. चावला आपण मी त्याला पाकाशी झाला आहे बा.
बाबा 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 काय केलास या, केलाय काम त्याने, शाप सोलपडलाय तुला.
डायरेक्ट वर भरलेले पट्ट्यान नाही. सोल पडलाय का नांगरी मारत चालेल कंप्लीट शिंगूर असा पसरवला आपण द्यायला मी त्याला सोरला नाही.
जाऊ दे चल आता काय गावला नशीब गावला.
नाही
पागन बघ काय ब्रँडेड ब्रँडेड खाना लागला तर डायरेक्ट हॉस्पिटल.
वरा ते त्याला
वरा दोन वडल
दोन वर
लागला काटा घरा.
चल
तर त्याने दिली गॅरंटी, बोलतो काहीतरी मासा जितारा पारतेच बोलतो पागन. तर बघू आता काय मासा पारते का जितारा पारते. एक दोन आलं ना वाटतं मोठा मासा. बा रफ अँड टफ आहे.
सुरुवात झाली.
सुरुवात झाली आहे पहिलाच.
पहिलाच
कसली साईज आहे त्या, एक नंबर साईज आहे बघ बाबा.
वाव वाव वाव
आता किल्लोचा ना, किल्लोचा मासा, इंग्लिश मासा किल्लोचा.
किलोच आहे.
हे बघ
हे बोलया
एक किल्लोचा मासा कडक धर तोंडासमोर. हे बघ तोंडाच्या पेक्षा मोठा किल्लोचा मासा. तर त्याला बघ बोललो आधीच जितारा परल पाग मारा तवास.
बारीकसा जितारा भेटलाय.
कडक छोटा पीस आहे, अर्धा किलोचा पीस आहे चिताडा.
टाकले होते
हे बघ पहिला पीस
जितारा
एक
ठेवले तर
हे पागान मी आधी सत्या पाग मारायला आधीच बोललो का यांची तरी पडते.
हम्म
आणि सांगून गणेश काम केलेलं आहे बघ.
जिताडी जिताडी.
त्याला अनुभवच तवर आहे रे बाबाचा.
धरले तशी.
नुसताच युट्यूबर झालाय अरे.
यो हर्ष लय मोठा फॅन आहे. यो हर्ष आपला जाम मोठा फॅन, नेहमी म्हणजे व्हिडिओमध्ये असतोच तो. बेकार जात आहे बेकार. ठीक आहे,
वडा
वडा पाव तिकडं असायला भेटतान हा ना खा. तिकडं सतीश म्हात्रे आहे, वडा पोपटी पण तो बनवू शकतोय, त्याच्यात पावर आहे.
नक्कीच बनवणार आहे.
फार जिटाव ते त्यावलाही बावर आहे ते जिटावं असं त्या. मग काय एकदाच काम पच्चीस होईल बघ. मारला पाग, आता हे पागान परतीन टाप. हे बघ हे बघ
मला जास्त नाही शेताची तरफले
कावला रे.
शेत्या
हे बघ, हे पागान बाव परणार, जितारी परणार शंभर टक्के. वर्षी जितारी परणार.
केडी बिटी आहे मला का
केड्या केड्या
तरी बोल नको. हा
जितारा असेल केड्यात. केड्यांचा इथं परला एक घाणा डायरेक्ट.
ये ये असं नको बोटा बिटाच नाही.
हे बघ मासा जितारा बघ हातात आहे बघ. हो वडा बघ, वड बीड हात पागान, त्या पागान वड आता
हा
जितारा जितारा.
तारा बारका चावला रे तुम्ही अंगठ्यावर
हे बघ पाग बघ,
किलो का मसाला बनवता कसला रंगीचा रंगीचा बिंगीचा सगळं.
केड्या केड्या
शेताची पटलाची आता
जिताडा आहे केड्या आणि वड
करू स्ट्रिक येते तुझी.
बारीक शिरीक मिक्स मच्छी पडलेले.
सगळा मिक्स मावरा.
हे बघा मिक्स मच्छी.
हे बघ सगळा मिक्स मावरा आहे. जितारा, वडा, वरस, केड्डी आणि इंग्लिश मासा. वा खेल खलास काम.
नंतर आपला
पच्चीस मासा आहे ते हो.
चांगलाच मोठा आहे दणक्या
बघ एक किलो नाही दीड किलो बोल, दीड किलो डायरेक्ट.
कसला आहे बघ
तोंडाचे मोठा त्याचे बघ, डायरेक्ट आहे तोंडाचे मोठा आहे.
काय.
खेलूच खलास आहे.
आता करू नका.
चॅनल.
असती असती
काठ्या या.
चांगला एक कचक्या कसा आहे?
हे बघ कसला दिसते बघ बाबा बाबा, बांबू आहे बांबू. दिली कंप्लीट.
टाकणार आहे.
दिले टोचकी.
बघा साईज बघा माशाची साईज, इंग्लिश माशाची साईज याला बोलतात. उचले नाही जोराला येतो, दीड किलो आरामात होईल. तो एक तिकडं फणा निघला दुसरा.
हम्म, तो एक आहे दुसरा.
बरोबर. मासा बघ कसला आलाय.
सफेद
कटला कटला कसा काय कटला ना, कटला बाहेर चालाय बसा कटला,
मासा कसला आहे या प्रकार बसला डेंजर आहे.
जसा काय कटला आहे बसा त्या ना, सेम कटला बघ.
कटलास टाईप मासा
एक नंबर काम आहे बघ मासा.
सफेद चिकना.
तुझ्या कसा काय डुमते
कवाय होता ना असं बोला कवाय होता
भाव काराचा का होता.
अख्खा ना बदलली मी ना मला अख्खा
हा हा हे बघ मासाची साईज तरी काय आहे, त्याच्या हातावर समजू शकते. असला मोठा त्याचा हात, आऊसा मासा.
दाबून दिला डायरेक्ट बँड केला डायरेक्ट पट्ट्याच त्याला मी धरून.
पर हे बघ गवला बघ फरफर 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 करत चाललेला.
हा सल्ला अंगावर दिला डायरेक्ट कंप्लीट पाग उगवलेला होता
मारला त्यांनी पाग, अरे पागान पाराची उकायला लागतं का नुसताच नाही तो सगळ्यांना पर.
मारला डायरेक्ट.
एक नंबर आहे. मासांची साईजच कसली आहे बघ, हातावरची समजायला तुम्हाला मासाची साईज बघ.
बाबा
मसल गेन ग, मसल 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 मसल.
मसल की डायरेक्ट दाबून दिला त्याला मी.
बघ मासा इंग्लिश कसला मोठा आहे बघ, साईज मासाची काय. वर असेल तर केड्डी असेल आहेच तर नाही तो नाही, ती वरच आहे. हे काय वरच आहे बहीण झाली.
गेला होता
मासा होता तो.
असली टाक.
चिंबोरा लागला, चिंबोरा
बेकार आहे, मोठा आहे.
मस्त आहे.
कसला आहे, खरप्या का साधा?
खरपे असेल, अर्धा एक किलोच असेल.
खरप्या असेल, घालवू नको.
कंप्लीट डोस चुक काय समजत नव्हता.
काय बोलतं शिंगरा बघ, चावला तर करील काम, बेकार काम करील. अरे भय नाही तर नाही का नाव चावलाय सारी व
हो इश्कियो चावला
कडक आहे, जाईल वाटतं. हां आठशे ग्राम, आठ जाईल ना आठशे.
मस्त आहे. मग आठशे ग्रॅमला जाईल.
कडक आहे पण उलटा कर.
फुल कडक आहे.
एक नंबर सध्या आहे बघ, नंबर आहे, एक नंबर आहे.
कसं आहे?
जे बसला कारलाही त्यांनी बेकार आहे, केला काम तर ते एक आत्ताशीच एक नंबर काम केला असं कोणी, भारी काम झालं.
हाताशीच कारला एकदाच लागला, game finish direct.
Game finish. लाल आहे लाल, यावरीच साईज झाली आता वाटतं सगळी.
कसं आहे? हां
पाण्याच्या पाण्याची मोरा बांधायची पद्धत बघ.
वरती जावे काम नाही आपला.
तू कवा जाशील का परत येशील का?
कसं वाटते बाई?
एक नंबर.
चल जास्ती नाटक नको.
चला झाला खेळ खलास. पाण्याचे पाण्याची मोरा सुकवा जावाची गरज नाही, अशी पद्धत आहे.
हातांच्या हातानं जागव बांधके नीचे.
चल
चल चला पिशवी.
कडक. आपले सत्तू पाटीलनी चॅनल खोललाय हा, जरा एकदा चेक करा. काय भाई चॅनलचं नाव काय?
चॅनलचं नाव आहे सत्तू फिटनेस.
सत्तू फिटनेस. तुम्हाला सत्तू फिटनेस आहे, फक्त तो चॅनलचं नाव फिटनेस आहे, कारण त्याला फिटनेस त्याचा आवडीचा विषय आहे.
नक्कीच व्हिडिओ बघा.
पण त्याच्यामध्ये
अशी अशी पण फिटनेस आहे आपली. इंस्टा I D बघायला भेटेल मला.
कारण त्याची व्हिडिओ तुम्हाला सगळ्या बघायला भेटतील, मच्छीच्या व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला, फिटनेसच्या व्हिडिओ बघायला भेटतील. केड्या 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 मोठ्या मोठ्या झाल्या.
हा
जरासा चुकला भाग आलाय बघ काहीतरी खोंजीर आलाय ना, ऐका नाही.
हम्म.
कसला मासा आहे रे, मासाची साईज बघूनच काम फिनिश आहे.
ये र
कसला आहे बघ साईज मासाचा, किल्लोचा.
हातान बस, हातान बस नाही
हाताने तोंड बस ना, तोंडांची घाल ना.
नाही नाही का धरतंय जे आपला हात पण कसं रफाट आहे ना.
बघ कसला बोकडाला आम्हाला चान्स आहे का नाही?
पैसे भरतात त्याला इसा येऊ द्या आधी.
तो ढेंगांशी आला चापून कारलं बघ.
धरता धरता लवकर.
एक दिला ढेंगांशी एक कर.
हे चल ये. हे बघ कसला साईज बघ, साईज बघ मासाची साईज कडक, एक नंबर साईज आली. इधर इधर ले दंड दंड दंड.
मोठा आहे त्याला थंबनेला दाखवू आपण.
दंड बंद झाला होता.
थांब बाई, बस का धर धर.
धराचा मावर काम चालू आहे, पण आज कसा पाणी जर जास्त राहिले, सकाळी पाणी लागला त्याच्यामुळं पाणी निघला नाही जास्त बाहेर, आता लेट होईल. ऊन बाहेर ना कोण आहे, आणि मावरा धरतून मावरा धरून तुम्हाला दाखव. यो बघ डोंबाल्ला
बोंबाला आपण तुला हाताची झिंगरी बनवायची.
मासा, मासा डोंबाल्ला आहे.
बोंबाललाय का?
काय आहे
बोंबाललाय.
मास तो कसला आलाय बघ. मासांची मात्र त्या साईज एक नंबर आहे हा ना, म्हणजे बारीक नाहीच बघ, सगळं पडताना मोठंच पडताना
हम्म सगळं मोठं आहे.
राहिलेलं मासं ते वाटतं सगळं.
कसा आहे मासा?
जोरीच पडलेली वाटतं. यो बापया बापया जोरी पडलेली.
तर बाई बा कसला आहे बाई,
यो कसला आहे बघ, जोरी पडलेली डायरेक्ट जोरी मासांची. कसलं मोठं कोणी आहे, दणके दणके किलोचा आहे यो.
कसला आहे बघ आणखी. जावे जावे बात नाही, चालूच ठेव व्हिडिओ. ह्याला सोरे काम नाही,
आतांशी पडलेला ना <laughs> भेटला परत.
सोरे काम नाही भाई आपला. हाताशी पारला परत धरला.
ऋत्या गेला काय रे? हाँ ऐसा पकड़ेगा तो दिखाने को अच्छा मिलेगा भाई.
कैसा है ये बढ़िया मछली tilapia.
सा हे बघ केड्या सगळ्या भरल्या. अरे कसे अरे का व्हिडिओ तर बघितलेच तुम्ही कसे चिंबोर, जर ज्यांना आवडलं असेल चिंबोर सत्तूने डायरेक्ट चापून काढलं चिंबोर. आपली चिंबोरी आहे म्हणजे स्पेशलिटी आहे माहिती आहे. चिंबोर करायचं ना आपण खणून खणून तुम्हाला बाप चिंबोरा काढून दाखवा मी, कारण चिंबोरा बिला बघितलं नाही मी.
कोण करायची बरं
व्हिडिओ तुम्हाला आवडलीच असेल. सत्तूचा पण चॅनल आहे नवीन सुरू केला आहे, नक्कीच आपला भाऊ आहे, चॅनल सपोर्ट करा सगळ्यांनी आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला तो भारी व्हिडिओ दाखवेल. भले त्याचं फिटनेस असला पण त्याची स्पेशालिटी Fishing आहे. तर चला आता आपण जाऊया, बघत तर तुम्ही चॅनलमध्ये त्याचा I D me mention डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसत असेल किंवा आपल्या स्क्रीनवर दिसत असेल, तर बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. त्याला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. इंस्टाग्रामला पण त्याचे वेगवेगळे टिप्स असतात, म्हणजे तुम्हाला फि फिटनेसचे वगैरे टिप्स देत होतो आणि Fishing चे पण गोष्टी टाकतो. तर बघत राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला भेटू आपण असे एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. सध्या
थोडासा असं दाखवत आहे.
बा <laughs> चला बाय.